श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि गुरुवारी म्हणजेच पंचवीस जानेवारीला आहे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. पुत्रदा एकादशी जी असते तर ती संपूर्णपणे आपल्या मुलांसाठी समर्पित असते. आता हा उपाय जर तुम्हाला उद्या करणं शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करा किंवा पौर्णिमेच्या दिवशी केला उद्या पण केला तरीही चालेल. सुतक पिरियड्स असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे सुतक पिरियड जर तुमचं संपलेलं असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावेत आणि त्याचबरोबर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी. तर यासाठीच उद्या पुत्रदा एकादशीला आपल्याला मुलांसाठी मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. एकादशीचा आणि पौर्णिमेचे जे दिवस असतात तर ते माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असतात. एकदा की आपल्या घरावरती आपल्या मुलांवरती माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा झाली तर कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता ही आपल्याला येत नाही. त्यामुळे त्यांची कृपा आपल्यावरती होणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच उद्या आपल्या मुलांवरती त्यांची कृपा व्हावी. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची आपल्या मुलांवरती कृपा व्हावी. प्रत्येक अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात, शिक्षणात त्यांची प्रगती व्हावी. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी. आत्ताच हे जे काही धावपळीचं जीवन आहे या धावपळीच्या जीवनामध्ये आपला मु मुलगा किंवा आपली मुलगी कुठे मागं राहता कामा नये, तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय जो आहे तो तो करायचा आहे. आपल्याला मुलांच्या मुलींच्या डोक्यावरनं ही जी एक वस्तू आहे तर ती आपल्याला ओवाळून टाकायची आहे. तुमचा मुलगा कितीही लहान असू द्या किंवा कितीही मोठा असू द्या तर तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता उद्या कधी करायचा आहे तर संध्याकाळी. आता पौर्णिमेला करणार असेल तर पौर्णिमेला सुद्धा संध्याकाळीच करायचं आहे. उद्या करणार असाल तरी संध्याकाळीच करायचं आहे. उद्या पण करा, पौर्णिमेला पण करा. अतिशय लाभ चांगला तुम्हाला या उपायाचा मुलांसाठी बघून मिळेल. तर यासाठी आपल्याला तीन वस्तू लागणार आहेत. आता ह्या कोणकोणत्या तीन वस्तू आहेत तर ते प्रथम बघा. तर यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी, त्यानंतर खडे मीठ आणि कापूर आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन बेलाची पानं लागणार आहे. बेलपत्र जे असतं बघा तर ते दोन बेलपत्र तुम्हाला लागणार आहे. हा उपाय मी तुम्हाला शिवमहापुराणमधून सांगते तर अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उपाय काय करायचा आहे बघा, तुम्हाला हा उपाय सकाळी सुरुवात करायची आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी ही जे दोन बेलाची पानं आहे, आपल्या देवघरामध्ये जी महादेवाची पिंड असते ना, तर त्या पिंडीवरती तुम्हाला ही दोन बेलाची पानं अर्पण करायची आहे सकाळीच उद्या. आणि एक पौर्णिमेला जरी करणार असेल तर पौर्णिमेला सुद्धा सकाळीच हे दोन बेलाची पानं तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे आपल्या घरामध्येच. घरामध्ये अर्पण केल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला ती पानं घ्यायची आहेत. उद्यासुद्धा संध्याकाळीच ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा संध्याकाळी तुम्हाला ती पानं घ्यायची आहेत. त्यानंतर त्या पानांबरोबर आपल्याला जे पहिल्यांदा मी तीन साहित्य तुम्हाला सांगितलं, पिवळी मोहरी, खडे मीठ आणि कापूर, या तीन वस्तू तुम्हाला त्या पा बेलाच्या पानाबरोबर घ्यायच्या आहेत. मुलांना बसवायचं आहे, खाली बसण्यासाठी आसन द्यायचं. मुलांचा चेहरा जो आहे तर तो पूर्वेकडे करायचा, तुमचा चेहरा पश्चिमेकडे करायचा आणि तुम्हाला या वस्तू मुलांच्या डोक्यावरनं पायापर्यंत सात वेळेस उतरवायच्या आहेत. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी पाच नंतर तुम्ही ते जे बेलाचे पान आपण सकाळी अर्पण केलेले आहे तर ते संध्याकाळी पाच नंतर तुम्ही काढून घ्यायचे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे सर्व जे साहित्य आहे तर ते एखाद्या झाडाखा झाडाच्या खाली आपल्याला नेऊन टाकायचं आहे. माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर होऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. भगवान शिवशंकरांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, उद्या आणि पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला ना, नक्की मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, अडचणी आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येईल. मुलांवरती जे काही संकट आलेलं आहे तर ते संकटसुद्धा दूर होताना दिसून येईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होताना तुम्हाला दिसून येईल. अगदी अगदी साधा आणि सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला या उपायाचा खरंच छान अनुभव येईल. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा करू शकता, प्रत्येक एकादशीच्या दिवशी सुद्धा करू शकता. नाही प्रत्येक एकादशीला किंवा पौर्णिमेला शक्य तर उद्याच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या येणारी ही जी पंचवीस तारखेची गुरुवारची पौर्णिमा आहे तर त्या दिवशी करा, तर नक्कीच याचे लाभ जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. भगवान शिवशंकराकडे, भगवान विष्णूकडे आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा. तुमच्या गुरु जे असतील तर त्यांच्याकडे प्रार्थना करा. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.